देशभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात अपक्ष उमेदवारांचा प्रभाव वाढताना दिसत असून त्याचे प्रतिबिंब प्रभाग क्रमांक 9 मध्ये स्पष्टपणे जाणवत आहे. येथील अपक्ष उमेदवार नाजमीन रियाज कुरणे यांनी आपल्या दारी आम्ही प्रगतीचा विश्वास घरोघरी या घोषवाक्यासह विकास केंद्रित प्रचाराला गती दिली आहे. घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधणे, त्यांच्या समस्या समजून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी ठोस आराखडा मांडणे हा त्यांच्या प्रचाराचा मुख्य आधार आहे. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्त्यांची दुरवस्था, महिलांचे प्रश्न तसेच युवकांसाठी रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी यावर त्या विशेष भर देत आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून कोणत्याही पक्षीय बंधनाशिवाय प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार नाजमीन कुरणे यांनी व्यक्त केला आहे. त्यांचे निवडणूक चिन्ह बॅट असून मतदानाच्या दिवशी बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये त्यांना मिळणारा वाढता पाठिंबा हा विश्वासार्ह आणि विकासाभिमुख राजकारणाचे द्योतक मानले जात आहे. यावेळी शंभूराज काटकर, शौराब कुरणे, अमित सुनील माने, अनिल गाडे, स्वप्नील गाडे, रेहाना कुरणे, जन्नत मिर्जे, सुरेखा माने, प्रज्ञा शिंदे, सविता गांधी, अलका गाडे आदी उपस्थित होते.
मग बोलून.